फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपला हा दुधी स्टफ पराठा इतका मस्त टेस्टी झालेला आहे. अगदी हा आरोग्यदायी आहे, अगदी हेल्दी आहे. मुलं तर अगदी आवडीने खातील, त्यांच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यामध्ये द्यायला पण अगदी खूप छान आहे. झटपट बनतो आणि तो आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. चला तर मग बघूया आपण कसा बनवायचा आहे ते. आज आपण दुधी भोपळ्याचे स्टफ पराठे अगदी निराळ्या पद्धतीने आणि खूप स्वादिष्ट असे बनवणार आहोत. पराठे बनवण्यासाठी मी ताजा हा दुधी भोपळा घेतलेला आहे. तो आता हा आपण सोलून किसून घेऊया. दुधी आपण किसून घेतलेला आहे. त्यामधील 1 कप दुधी मी हा चांगल्या अशा पातळ कापडावरती घेतलेला आहे काढून. आता ह्याच्यातलं आपण दाबून असं सगळं दुधीतलं पाणी काढून घ्यायचं आहे, पण ते पाणी आपण फेकून द्यायचं नाही आहे, ते आपण हे पुढे वापरणार आहोत. दुधीमधलं आपण हे अशा प्रकारे सर्व पाणी हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण बाजूला ठेवूया आणि ह्या दुधीसुद्धा आपण बाजूला ठेवूया. आवरणासाठी आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून बेसन घालूया. त्याच्याने आपले पराठे खूप छान असे खुसखुशीत होतात. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि थोडीशी आपण कसुरी मेथी घालूया. त्याच्याने आपले पराठे खूप छान लागतील अगदी. आता मिक्स करूया. मिक्स केलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे दुधीचं पाणी जे आपण काढून ठेवलेलं होतं ते वापरायचं आहे. ते वापरून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण का हे पाणी जे आहे हे खूप अगदी पौष्टिक आहे. थोडं थोडं आपण घालूया आणि पीठ असं मळून घेऊया. आपण पीठ मळून घेतलं आहे, तेल पण लावलेलं आहे. 10 मिनिटं आता हे झाकून ठेवूया. दुधी आपण हा आता काढून घेतलेला आहे, जो आपण किसून बांधून ठेवलेला होता तो. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालायचे आहेत. लाल मिरची पावडर घालूया थोडी, अर्धा टीस्पून. थोडासा गरम मसाला घालूया, थोडीशी हळद घालूया, थोडं धनेजिरे पावडर, चवीप्रमाणे आपण मीठ घालूया, थोडी कोथिंबीर घातली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. थोडासा आपण बारीक चिरून कांदा घातला आहे. आता मिक्स करूया. मळलेल्या पिठाचा एक गोळा घेतला आहे, त्याला हे आपण कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता हा पुरीसारखा लाटून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे. पुरीसारखं लाटून घेतलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरलेलं आहे. आता हा गोळा बंद करून घेऊया. गोळा बंद करून घेतला आहे. आता आपण लाटून घेऊया. गोळा लाटून घेतला आहे. तवा तापलेला आहे, तव्यावरती घातला आहे. आता छान तेलावरती आपण असा हा खमंग भाजून घेऊया. आपला पराठा अगदी छान, अगदी खमंग असा भाजून झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपण तूप लावून टोमॅटो सॉस बरोबर सर्व करूया. आपला दुधीचा स्टफ पराठा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हा आपण टोमॅटो सॉस बरोबर छानपैकी अगदी सर्व करू शकतो. सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.